हे कापरी पापलेट घेतलेले आहेत, हे तीन मोठे पापलेट आहेत. आता ह्या साहेबांच्याकडून आपण कट करून घेऊ. किती वर्षापासून तुम्ही करताय धंदा? किती वर्षापासून करता? पंधरा वर्ष. अरे बर बर बर. मला गाबुल हे का मग? नाही, पातळ आहे. बघा असे मस्त पीस कट केले.
नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी पापलेट, हे बघा मी पापलेट आणलेलं आहे. हे कटिंग केलेलं तुम्ही पाहिलेलंच असणार. हे बघा, हे पापलेटचे मुंडके आणि शेपटाकडचा भाग, त्याचं कालवण करायचं आहे आणि बाकीचा मधला भाग आहे तो उर्वरित तो आम्ही फ्राय करणार आहे. आता त्या कालवणासाठी आपल्याला घेतले हे ओलं खोबरं नारळाची एक वाटी, धने, लसूण, त्रिफळा, कांदा आणि टोमॅटो आणि आलं आणि ही लाल बेडगी मिरची आहे आणि हळद, चवीनुसार मीठ आणि हे कोकम. तर आपण आता हे प्रथम वाटून घेऊया. आता आपण पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यात आपण हे लसूण चेचून घेतलेलं आहे. आता हे गरम तेलात लसूण घालायचं आणि हे बघा मी वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण पहिले चांगलं उकळून घ्यायचं. ऑलरेडी मी हळद मीठ लावून वाफवून घेतलेले पापलेटची डोकी आणि शेपटाकडचा भाग. तर आता आपण हे कालवण करून घेऊ. आधी हे मसाला आपण तेलामध्ये घालूया. हे बघा, असा मसाला आपण तेलामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. हे बघा, मी आता याच्यामध्ये आमच्या आम्हाला जेवढा रस्सा लागेल त्या प्रमाणात मी पाणी घालणार आहे.
एक तांब्या पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडी आमसुलं घालायची, कोकमं, आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता त्यात मी वाफून घेताना थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं मीठ घालते, हळद मीठ घालून घेतलेलं आहे. आता याला चांगली उकळी येऊन देऊया. आता बघा या वाटणाला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मासे घालूया. ते मी वाफवलेले आहेत, थोडा वेळ उशीर होतो ना ते, म्हणून मी मासे वाफवून घेतले. आता आपण याच्यामध्ये डोकं आणि हे शेपटाकडील भाग आणि हे अंडी आहेत बघा माशाची, तर हे आपण चांगली परत उकळून घेऊ. कुठे गेली ती? हे बघा, ही माशाची अंडी आहे पापलेटच्या पोटामध्ये मिळालेली. तर ही आपण चांगली उकळून घेऊ आता. हे बघा, आता आपला पापलेटचा रस्सा उकळी आलेली आहे. पापलेटचा रस्सा आपला तयार झालेला आहे. हे बघा, छानपैकी आता रस्सा तयार आहे. आता हा रस्सा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.